नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नम नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातले एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख राज्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवां शेतकरी या चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक डिटेल अपडेट सांगण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, चौथा हप्ता कधी येणार याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता हप्ता येणार का याचंही मी तुम्हाला अपडेट व्हिडिओच्या शेवटी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, अवश्य सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता एक हजार आठशे कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण लवकरच केलं जाणार आहे, याची तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता प्राप्त करण्याकरिता शेतकऱ्यांना वेळोवेळी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दुरुस्त करा, तुमच्या आधारला बँक खातं लिंक करा किंवा pm kisan योजनेची ई के वाय सी करा. वेळोवेळी शासनाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे, परंतु शेतकरी ते करत नाहीत. त्यामुळे तुमची जर अद्यापर्यंत जर ई के वाय सी जर बाकी असेल तर नमो शेतकरी योजनेची ई के वाय सी करा. याचबरोबर मित्रांनो, तुमचा लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम नो असेल तर लवकरात लवकर ते सुद्धा दुरुस्त करा. तुमच्या आधारला जर अद्यापर्यंत जर बँक खातं लिंक नसेल तर ते सुद्धा करून घ्या, कारण की वेळोवेळी शासनाच्या माध्यमातून किंवा आमच्यासुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण की मित्रांनो, मागे जे काही नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता राज्यातील जवळपास दहा लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना भेटला नाही, त्यामुळे राज्यातील कोणताही शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या पुढील म्हणजे चौथ्या हप्त्याकरिता वंचित राहू नये. त्यामुळे आम्ही वेळोवेळी व्हिडिओ बनवतो आम आणि आमच्या व्हिडिओ बनवण्याचा उद्देशसुद्धा तेच असतो. त्यामुळे हे ती तीन कामं तुम्ही अवश्य लवकरात लवकर करून घेणे अत्यंत बंधनकारक आहे. तर मित्रांनो, आता विचार करूयात की आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता किती शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत. मागील दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याकरिता जवळपास शहाऐंशी लाख शेतकरी पात्र होते. जवळपास चार ते पाच लाख रुपये सॉरी चार ते पाच लाख शेतकरी आता वाढ करण्यात आलेली आणि एकूण नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत. आणि या शेतकऱ्यांना जवळपास एक हजार आठशे कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, आपण विचार करूयात की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार का? परंतु येणार तर का येणार याचं कारण सुद्धा सांगणार आहे. कारण की मित्रांनो, आता विधानसभेची निवडणूक अवघ्या दीड महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता असा दोन्ही हप्ते एकत्र असे चार हजार रुपये दिलेले होते, कारण की मागे लोकसभेची निवडणूक होती, आचारसंहिता होती, त्यामुळे शेतकऱ्यांना तिसऱ्या हप्त्यासाठी विलंब लागू शकतो, त्यामुळे दुसरा आणि दुसऱ्या हप्त्याबरोबर तिसरा हप्ता दिलेला होता. आणि या या चौथ्या हप्त्याबरोबर सुद्धा पाचवा हप्ता राज्य सरकार देण्याच्या तयारीमध्ये आहे, कारण की विधानसभेची निवडणूक नंतर निकाल नंतर सरकार स्थापन याला भरपूर विलंब लागू शकतो. त्यामुळे मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येण्याकरिता उशीर लागू शकतो. याच्या याच कारणामुळे सरकार नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता देऊ शकतं. याच्याच कारणामुळे मित्रांनो पाचवा हप्ता येण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो विचार करूयात की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या दिवशी येणार. मित्रांनो आता राज्य सरकार सरकार शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट देण्यात आलेला आहे आणि ते अपडेट म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप चौथा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याबरोबर म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता पंधरा ऑगस्टला येणार आहे आणि त्याच त्याच योजनेचं औचित्य साधून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण पंधरा ऑगस्टपर्यंत केलं जाऊ शकतं अशी एक शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये थेट डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे येणार आहे. आणि चौथ्या हप्त्याबरोबर जर पाचवा हप्ता जर आलं आला तर दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या एक व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्हिडिओ आमचा तुम्ही शेअर करत जा. आणि मित्रांनो आता सध्या एवढंच उपलब्ध होतं माहिती आपल्यापर्यंत मी तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून.